कवितेचं शीर्षक आहे शेवाळलेले शब्द. जेव्हा भरून येतं मनांगण, जेव्हा भरून येतं मनांगण, बरसतात डोळ्यातून धारा. हवा वाटू लागतो कुणाच्या आश्वासक शब्दांचा सहारा. वाटतं नको ते शेवाळलेले शब्द, वाटतं नको ते शेवाळलेले शब्द, नाही परिणाम होत मनावर. तोच तोच बुळबुळीतपणा, तोच तोच बुळबुळीतपणा, नसे पुरेसा येण्या भानावर. हे शब्द परखड होऊन, हे शब्द परखड होऊन येती कुण्या अधिकारवाणीतून. घसरताना आयुष्यात कधी, घसरताना आयुष्यात कधी, सावरतोच आपण मनातून, सावरतोच आपण मनातून. नव्याने फुटते मखमली पालवी, नव्याने फुटते मखमली पालवी, वाटू लागते आल्हादक हिरवाई. जुने खोडही शहारून येते, जुने खोडही शहारून येते, जगण्याची कळते पुन्हा नवलाई, जगण्याची कळते पुन्हा नवलाई. ऊनही हवेसे वाटू लागते उबदार, ऊनही हवेसे वाटू लागते उबदार, जगण्याचाही मग होतो उत्सव. चमकून उठतात शेवाळलेले शब्द, चमकून उठतात शेवाळलेले शब्द, साजरा होतो भावनांचा रंगोत्सव, साजरा होतो भावनांचा रंगोत्सव. धन्यवाद.